आलेले परवाची जी आपली बातमी जी आली होती की नाही, त्या महिलांनी जी आपले जातीवाचक शब्द बोलले, पण तिचं ते चुकून वक्तव्य झालं होतं ना, त्यामुळे आम्ही सगळ्या इथं लेडीज बघा इकडं जमलोय. पत्रकार पण आहेत बरेचसे. मी आलेले इथं. माझा आवाज येतोय का नाही माहित नाही, कारण का मी माईक आणला नाही, मी अशीच आले होते. काम होतं माझं पुण्यात म्हणून. तर त्या काय एक मिनटं मी त्यांना बोलवतो, एक मिनिट. होता इकडे. माझं लाईव्ह कधी चालू झालं हेच मला कळलं नाही, आपण तिथं बसलो होतं त्यावेळेस. हां, तर पहिल्यांदा जय भीम सगळ्यांना बरं का. हो का, ह्या ताई आहेत त्या सुनिता ओव्हाळ म्हणून आहेत. तर त्यांच्याकडून ना चुकीचं वक्तव्य गेलं होतं बघा आपल्या समाजाबद्दल, त्या बोलल्या होत्या, पण त्या पण जय भीमच्याच आहेत, त्या काय कुठल्या समाजाच्या नाहीत असं दुसऱ्या नाही का, म्हणून आम्ही त्यांना भेटायला आलतो. आणि मी पण त्यांना काल कमेंट केली की ह्या बाईचा निषेध झाला पाहिजे, कारण का मला त्यावेळेस माहित नव्हतं की हे कुठल्या जातीचे आहे म्हणून, पण नंतर न कळलं की ह्या जय भीमच्याच आहेत म्हणून, म्हणून मी आले त्यांना भेटायला. ताई बोलावं जरा.
जय भीम.
हा
अं, सर्वात पहिले जय भीम. मी जिथं काम करते त्या कामासंदर्भी चाललं होतं, त्याच्या संदर्भात चालल्यानंतर वादविवाद अ, झाले, पण अ, जी समोरची लेडीज आपल्याला बोलत होती ती मला बोलत होती असं की तुम्ही काय ह्या समोरची जी बी ओ जी कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांची सुपरवायझर लेडीज केलेली आहे, त्या लेडीज सुपरवायझरने मला हे शब्द त्यांनी वापरलेले होते.
खाली बसा आपण.
मी समाजाला हे सांगायचा प्रयत्न करत होते, पण ह्याच्यात काही उल्लेख झाले नसल्यामुळं सगळीकडे गैरसमज पसरवले. मग त्याच्यातनं मी परत तरी
थांबा पाच मिनिटं बोलू दे,
समाजाचं माफी मागितलेली आहे मी, आणि इथून पुढं असं काही होणार नाही. पण सर्व समाजाने या सर्व पब्लिकन सगळे माझ्या.
आपण साधा व्हिडिओ बनवूया.